छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मुद्दाम जोर देऊन बोललो, त्याची गरज आहे म्हणून. मी विजय बापूसाहेब भगत. आज जो आपण सोहळा हे जुन्नरचे जे तरुण तुर्क आहेत त्यांनी नवीन सुरू जे केलेलं आहे ते अतिशय सुंदर काम आहे. याला आपण सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे. काही गोष्टी थोडक्यात सांगतो. ज्यावेळेला हा सोहळा झाला तेव्हा मी फक्त 12 वर्षाचा होतो आणि <clears throat> त्यामुळे कुठेही घुसायची परमिशन होती, फार स्टेजवर वगैरे जाऊन बसायची परमिशन होती. मोठमोठे लोक आले होते. यशवंतरावजी, नामदार यशवंतरावजी चव्हाण होते, नंतर आमदार आपले शिवाजीराव काळे होते, मानमलशेठ कोठारी होते, नंतर गोवर्धनदास पारीख म्हणून एक मुंबईचे गृहस्थ होते. मला वाटतं कोणाला माहिती आहे का याच्यातल्या? खूप त्यांचा खूप सपोर्ट होते या सगळ्या टीमला. हां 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 ते होते. आणि मला आता काय नावं कोणाची घेऊ मी, शंकरराव आपल्या तेली बुधवारातले शिंगोटे, शंकरराव शिंगोटे होते, खूप जण होते. आणि मी तुम्हाला एकच सांगतो, सराईपेठेत आम्ही राहत होतो त्यावेळेला प्रत्येक घराला ओटा होता आणि अख्ख्या पुणे जिल्हा आणि तालुक्यात बोर्ड लागले होते, चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर, असंख्य बोर्ड लागले होते तेव्हा. आणि जुन्नरला एवढी गर्दी झाली होती की अक्षरशः ओट्यावरनं लोक चालायचे. You won't believe की असं काही जुन्नरला घडेल असं, की लोकांना रस्त्यावर चालायला जागा नसायची, लोक ओट्यावरनं जायचे, ज्यांना पुढे जायचं ते ओट्यावरनं जायचे. आणि न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम मी माझ्या डोळ्यांनी बघितला आहे. आणि काय बोलू, त्याच्यानंतर व्ही शांताराम यांचं शिवसंभव नाटक झालं दुसऱ्या दिवशी. नंतर लता मंगेशकरांचं गाणं झालं, ज्या लता मंगेशकर कधीही ओपन थिएटरमध्ये गात नाही, त्यांचं पण गाणं झालं. हा असं जो काही सोहळा झाला त्याचा मी साक्षीदार होतो. त्यामुळे हे शेअर करावं असं वाटलं. आणि आता या भाऊ करपे अँड कंपनी, आता यांना काय नाव देऊ मला काही कळत नाही आहे. परवा मला राज जुंद्रेचा फोन आला की असं असं आहे, मी नुकतंच परदेशातनं आलो होतो फिरून, तर म्हणलं नक्की येणार, म्हणून काल रात्री आलो आणि आज इथे तुमच्यासमोर व्यक्त करतो. जुन्नरला अशा लोकांची खरं गरज आहे, कारण जुन्नरचा इतिहास हा असा आपण जर बघितला, आपण रोजच्या जीवनामध्ये जुन्नरबद्दल कधी फार विचार करतच नाही असं मला वाटतं. आता मला जरा बिझनेसमधनं रिटायर्ड झाल्यामुळे जरा मला वेळ मिळाला आहे, म्हणून मी जुन्नरबद्दल विचार करतो. खरंच हे फार सुंदर गाव आहे. बुट्टे पाटलांसारखी दानशूर फॅमिली आपल्या गावात आहे की ज्यांनी आपल्या शाळेला याला, आता हा पुतळासुद्धा मला माहीत नव्हतं, खरंच लक्षात नव्हतं की त्यांनी दान केलेलं आहे. पण अशी माणसं आपल्या जुन्नरमध्ये आहेत, अनेक जण आहेत. त्यांचंच नवीन नेतृत्व म्हणजे पूजाताई बुट्टे आता भावी आमदार त्यांना करावा असं माझं म्हणणं आहे. तर सगळ्यांनी जुन्नरवाल्यांनी लक्षात ठेवा, जुन्नरला कधीही आमदार जुन्नरचा मिळाला नाही शिवाजीराव काळ्यांनंतर. मी काही फार राजकारणात बोलणार नाही, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं काय काय, पण ज्या पद्धतीने मी त्यांचं काम बघतो आणि ते करतात, तर त्यांनी पण पुढे यावं, जुन्नरसाठी भरपूर काम करावं आणि आपल्या भावी आमदार त्या असाव्यात असं एक स्वप्न आहे, दुसरं काही नाही. आणि बुट्टे फॅमिलीमधले आहेत, संभाजी काका माझ्याबरोबरचेच आहेत. तर हे सगळं जे काही सुंदर आज कार्यक्रम केलेला आहे याला माझ्या सगळ्यां भगत फॅमिलीमार्फत शुभेच्छा. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.